नमस्कार, मी माधुरी तुमचं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलेले आहे केंद्रामध्ये. सकाळची वेळ आहे, अगदी दत्त महाराजांचंही दर्शन झालं, त्याचबरोबर केंद्रातही दर्शन घेत आहे. आणि आजचा आपला गुरुपारायण चरित्राचा 6वा दिवस आहे. तर सकाळ सकाळची वेळ होती, तर मग सकाळचं वेळी दत्त महाराज आणि केंद्रातील श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलं आणि औदुंबराला सुद्धा प्रदक्षिणा मारून घेतली. आता स्वामींना मुजरा करून घेत आहे. दर्शन पण छान झालं. सकाळची वेळ होती, मंदिरामध्ये गर्दीही नव्हती आणि सकाळची वेळ होती, त्यामुळे म्हटलं जाता जाता मी निघाले होते गाईचं दूध आणण्यासाठी गोट्यावरती. तर जातानाच रोडवरती दत्त महाराजांचं मंदिर पण लागतं आणि स्वामी महाराजांचं केंद्र पण लागतं. म्हटलं जाता जाता दर्शन घेऊया आणि तुमच्यासोबतसुद्धा दर्शन घडवूयात. तर हे असं मंदिर केंद्र आहे स्वामींचं, छोटंसं आहे केंद्र. आणि इथं फुलं तोडून घेत आहे मी, कारण की आपल्याला पूजेला फुलं लागणार आहेत. तरी आपल्या अंगणामध्ये झाडे बऱ्याच जणांना माहीत असेल, तर हे झाड आहे आपल्या अंगणामध्ये. पण आज झाडाला फुलं पण एवढे नव्हती आणि आमच्याकडं ऊन पण नव्हतं, वेगळंच वातावरण झालं होतं. आणि इकडं महादेवाला पण दर्शन घेत आहे. आता आले आहे परत ना घरी. तर आता काढायची होती आपल्या रांगोळी. तर सकाळ सकाळचं सर्व देवाचं दर्शन तर झालं, फुलं पण तोडून घेतली. आता राहिलं तर रांगोळी. तर पहिल्यांदा अगोदर सर्वात अगोदर झाडू वगैरे मारून घेतला, सडा टाकला, झाडू पण सर्व झालं होतं. सडा टाकून घेते आणि रांगोळी काढणार आहे. तर ही रांगोळी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी आता रांगोळी काढून घेणार आहे. आणि रांगोळी बघा, छान रांगोळी काढणार होती, तरी संपूर्ण रांगोळी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर शंख असतो ना आपले, तर शंखाची रांगोळी काढायची. तर मला तर आवडते बरं का, रंग भरल्या खूप सुंदर दिसते बरं का ही रांगोळी. तर सर्वात अगोदर बघा एक डॉट काढून घ्यायचा, परत न 2 काढायचे आणि परत न 3, अशी 4 5 असं 5 टिपक्या काढायच्या. एकपासनं म्हणजे पहिल्यांदा एक काढायची, दुसऱ्याला 2 काढायच्या, तिसऱ्याला 3 काढायच्या, चौथ्याला 4 काढायच्या आणि पाचव्या लाईनला 5 टिपक्या काढायच्या. आणि ते झाल्यानंतर ना खालून परत ना 4 काढायच्या, परत ना 3 काढायच्या, परत 2 काढायच्या आणि शेवटी 1 काढायचे. असं करून टिपक्या काढून घ्यायच्या, डॉट्स काढायचे आणि नंतर त्याचा शंख बनवायचा. खूप सुंदर रांगोळी असते बघा. अशा प्रकारे मी डॉट्स काढून घेते. तर माझे डॉट्स अजून काढून होत्यात, कारण की खूप लांबच चालले खाली खाली आणि मी सडा पण एवढा खालपर्यंत टाकला नव्हता, पण माझे डॉट्स खूप लांबच चालले होते खाली. तर चला घेऊया काढून. तर अशा प्रकारे आता डॉट्स माझे काढून झालेलं, फायनल शेवटचा डॉट टिपका काढलेला आहे. तर आता बघा हे वरून जे आहे का नाही त्याला तुम्ही वरच्या कोणाला चिटकून द्यायचा आणि खालून असे अर्धचंद्र अर्धचंद्र काढायचे. पहिल्याला एक येतो, परत दोन येतात आणि परत तीन, असं अर्धचंद्र काढून घ्यायचे आणि खाली चार येतात बघा. आता त्याच्या खाली चार येतील. अशा प्रकारे इथपर्यंतच आपल्याला डॉट काढून घ्यायचे 4 लाईनपर्यंत. आणि परत ना त्याची बघा अशी लाईन ओढून घ्यायची आणि सुंदर अशी शंखाची रांगोळी होते. बऱ्याच जणांना ही रांगोळी काढता पण येत असेल आणि मला तर आवडते म्हणून मी आज आवर्जून काढले. रोज टाईम नसतो मग तुम्ही पाहिलं असेल बऱ्याचशा व्हिडिओमध्ये की अगदी छोट्याच रांगोळ्या काढते मी, कारण की गडबड असते म्हणून आणि टाईम नसतो, पण रांगोळी काढणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे पण आज काढली थोडीशी मोठी रांगोळी आणि छान, फक्त कलर नाही भरले मी. तर बघ अशा प्रकारे माझी रांगोळी तयार झालेली आहे. तर कशी वाटते रांगोळी नक्की सांगा आणि कोणाकोणाला शंखाची रांगोळी त्यांनी पण कमेंट करून सांगा. तर याच्यात कलर भरले का नाही ताईंना, खूप सुंदर रांगोळी असते बरं का. तुम्ही आवर्जून छान छान कलर भरा, छान वाटते. तर कलर बरोबरची रांगोळी मी एक दिवस तुमच्यावर नक्की शेअर करेल. तर अशी छान शंखाची रांगोळी काढून झाली. आता या रांगोळीवरती आपल्याला व्हायचं आहे हळदी कुंकू. जोपर्यंत आपण हळदी कुंकू वाहत नाही तोपर्यंत आपली रांगोळी पूर्ण होत नाही. तर अशा प्रकारे मी छान रांगोळीसुद्धा काढली आहे आणि हळदी कुंकू वाहिली. कोणाकोणाला माझी रांगोळी आवडली तर नक्कीच लाईक करा. आता आपण आलो आहे देवघरामध्ये. तर इथली रांगोळी काढायची राहिली होती. देवघरामध्ये आपला जो पारायण आहे त्या पारायणसमोर आपलं रांगोळी म्हणजे पोती आहे. गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ जो आहे ना त्या ग्रंथासमोर आपल्याला रांगोळी काढायची राहिली. ही रांगोळी बघा आपल्या रोजची रोज बदलायला लागते आणि रोज रांगोळी काढायला लागते. तर ही रांगोळी अगदी मग छोटीशी काढून घेते, छोटीशीच काढायची पण छान काढायची. तर बघा असं स्वस्तिक काढून घेते. स्वस्तिक तर काय सर्वांनाच काढता येतं, पण मला सुद्धा सर्वात रांगोळीमध्ये का नाही देवाची तर काढायचं म्हटलं तर स्त्री आणि स्वस्तिक हे दोन खूप आवडतात. मग तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं असेल, बऱ्याच वेळा जास्त करून स्त्री असतं आणि स्वस्तिक, कारण की शुभचिन्ह आहे ना स्वस्तिक, आणि स्त्रीपासून आपली श्री गणेशा किंवा स्त्रीपासून सुरुवात होते. त्यामुळे स्त्री आणि स्वस्तिक हे दोन चिन्ह मला खूप आवडतात रांगोळीमध्ये. त्यामुळे मी नेहमी काढते, दरवाजामध्ये पण काढते आणि देवघरामध्ये पण ह्या दोन रांगोळ्या काढते. आणि छान बघा अशा प्रकारे मी स्वस्तिक काढलेलं आहे आणि साईडनं पण बघा छान असं स्वस्तिक काढून घेते. आणि या स्वस्तिकवरती म्हणजे देवघरासमोर तर आपण रोज रांगोळी काढायचीच आणि पारायणच लावल्यावरती ग्रंथासमोर पण काढायची. तर ते स्वस्तिक काढून झाले, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आता आपली रांगोळी संपूर्ण झाली. तर अशी आपली काही फुलं आहेत बघा, देवाला आपल्याला फुलं व्हायची आहेत. आणि आपल्या तुम्हाला माहिती आहे की हे आपल्या घरासमोर झाड आहे, त्यामुळं आपली झाडाची आत्ता तोडलेली फुलं होती. आज जास्त फुलं नव्हती बरं का, थोडीच फुलं होती, त्यामुळं म्हटलं चला आहे तेवढी देवाला वाहून घेऊया. आणि आपला दिवा पण अखंड चालू आहे.
आणि बघा आता आपला आजचा पारायणाचा आजचा आपला 6वा दिवस आहे, त्यामुळे ना थोडंसं बघा पानं जी आहेत ना सुकायला लागलेली आहेत किंवा अशी पिवळी पडायला लागलेली आहेत. पण चला आज उद्याच्या दिवस आपली पूजा आहे. तर स्वामींना पण छान फोटोला फुल वाहून घेतलं. आणि याचे पारायणाचे ना खूप चांगले अनुभव आहेत बरं का. अगदी रोज वेगवेगळे काही ना काही चमत्कार घडत असतात. पण मी तुम्हाला माझे 7 दिवसाचं पारायण जेव्हा होईल तेव्हा तुमच्याबरोबर मी ते शेअर करणार आहे. तर कलशाला पण छान फुल वाहून घेतलं, स्वामी महाराजांना फुल वाहून घेतलं. आता बघा दत्त महाराज जे आपण सुपारीच्या रूपात दत्त महाराजांना स्थापना केली त्यांना पण फुल वाहून घ्यायचं. आता राहिले आपले गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पांना पण फुल वाहून घ्यायचं, कारण की हे जास्वंदीचं फुल ते गणपती बाप्पांचं प्रिय फुल आहे. त्यामुळे जर गणपती बाप्पांना पण जास्वंदीचं फुल वाहून घ्यायचं. आता आपल्या सर्व देवांना आणि नैवेद्य पण मी खडी साखरेचा ठेवलेला आहे. आणि बघा असं छान असं आपलं आजची पूजा आहे. खरं तर आज 6वा दिवस आहे, खूप भारी वाटते, कारण की पूजा छान आपली पार पडते. 6 दिवस झाले पण अगदी निर्विघ्नपणे पार पडत आहे. फक्त आता उद्याचा दिवस थोडा छान गेला की अगदी आपलं छान पार पडते. तर गोमाता आहे आपली बघा, तिला पण हळदी कुंकू लावून घेतले आणि लक्ष्मी माताला. आणि थोडीशी फुलं कमी होती त्यामुळं आपलं देवघरामध्ये फुलं नाहीत वाहिलेली, पण बघू अजून थोड्या वेळानं जर उमलली तर अजून वाहूयात. तर अशा प्रकारे बघा छान आपली रांगोळी वगैरे झाली आजची देवपूजा छान. आणि नैवेद्य पण मी आत्ताच दाखवलं आहे स्वामींना. आता राहिली फक्त आपल्या दिव्या म्हणजे जो आपली दिवा आहे, वात आहे, त्याच्या समईच्या साईडनं रांगोळी काढायची राहिलेली आहे, कारण तिथली पण रांगोळी मी काढलेली आहे. तर समईच्या साईडनं पण मी रांगोळी काढून घेणार आहे. तर कारण की बघा आता 7 दिवसामध्ये खूप चांगले अनुभव होतात, काहींना खूप म्हणजे वेगवेगळ्या प्रत्येकाचे अनुभव असतात. माझे पण काही अनुभव आहेत, मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. पण म्हटलं चला आपलं अगोदर निर्विघ्नपणे आपलं पारायण तर पूर्ण पार पडू दे 7 दिवसांचं, मग तुमच्याबरोबर मी ते शेअर करणार आहे. आणि कसं आता 7 दिवसात तर मी तुम्हाला माझे रुटीन म्हणा किंवा माझी देवपूजा जे काय जे आहे ते मला तुमच्यावर तर मी शेअर करतेच आहे, त्यातून तुम्हाला बरेचसे अंदाज पण येत असतील. तरी पण मी तुम्हाला अजून बरेचसे गोष्टी मी सांगणार आहे. तर अशा प्रकारे मी रांगोळी काढून घेते. साधी सोपी काढायची बघा, ज्या झंझटमध्ये नाही पडायचं, फक्त एक सर्कल काढून घेतलं आणि काडीनं असं असं बघा स्प्रिंग स्प्रिंग करा किंवा गोल गोल सर्कल काढा, छान डिझाईन बनते. अशा प्रकारे काही ना काही वेगळी डिझाईन किंवा काही ना काही वेगळं असं मी साधं सोपं अगदी झटपट होणाऱ्या माझ्या हे असतात, कारण की जास्त आपण याच्यामध्ये नाही पडत. तर बघा छान अशी रांगोळी काढून घेते. झाली रांगोळी पण त्याभोवती काढून झाली. तर असा होता आजचा दिवस. तर आता रांगोळीला पण हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि दिव्याला पण, कारण की दिव्याची पण आपण रोज पूजा करायची असते. मी तर करते पारायण काळात दिव्याची पण रोज पूजा करायची, पोथीची पण रोज आपल्याला पूजा करायची, म्हणजे जे ग्रंथ आहे त्याची पण पूजा करायची. आणि आपली पूजा तर आपल्याला हलवायची नसते. तर या पूजेवरती फक्त हळदी कुंकू भस्म वाहून घ्यायचा, स्वामी महाराजांना अष्टगंध लावून घ्यायचा आणि फुले वाहून घ्यायची आणि धूप दीप लावून.